सगळे पुरुष एक जात मूर्ख, त्यांना काही समजत नाही. हे माझं म्हणणं नाही आहे, नाईंटी नाईन पर्सेंट महिलांचं म्हणणं आहे. आणि त्याचं कारण असं की आम्ही एखादी गोष्ट नवऱ्याकडं मागितली की नवरा नेहमी टाळाटाळ करतो, आम्हाला अधूनमधून डिनरला घेऊन जात नाही, एखादी गोष्ट न मागता आणून देत नाही. आणि हे खरं आहे की पुरुष पुरुष जास्त एक्सप्रेसिव्ह नाही आहेत, त्यांना भावना एक्सप्रेस नाहीत करता येत, पण सगळेच तसे नाही आहेत. काहींना कळतं की ऑफिसमधून घरी येताना बायकोसाठी काहीतरी घेऊन जावं, जी साडी बायकोला आवडली आहे ती बघता क्षणी म्हणावं घेऊन टाक, आवडली ना घेऊन टाक, वाटत असतं म्हणावं, पण म्हणता येत नाही. कारण काय? Financial burden. आणि फायनान्शियल बर्डन खाली दबलेला माणूस मजबूर होतो प्रायोरिटीज ठरवण्यासाठी. तो प्रायोरिटीज ठरवायला लागतो की ही गोष्ट खरंच करणं आत्ता गरजेचं आहे का? मजबूर असतो माणूस. आणि मग त्यामुळे तो काय करतो, माझ्याकडं पैसा नाही हे दाखवायला कुठलाही पुरुष स्वतःला वीक असल्यासारखं समजतो आणि पुरुषाला वीक दाखवणं आवडत नाही. मग तो काय करतो, अज्ञानी असल्याचं सोंग घेतो. मला त्यातलं कळत नाही, मला साड्यांमधलं काही समजत नाही, मला तुमच्या ह्या गोष्टी काही कळत नाही, असं म्हणतो. मग आपण म्हणायला मोकळे की पुरुषाला फिलिंग नसती, पुरुष मूर्ख आहेत, त्यांना फिलिंग्ज एक्सप्रेस करता येत नाहीत, म्हणायला मोकळे. पण आपापल्या नवऱ्यांकडे एकदा त्या दृष्टीनं बघा, एकदा बघा, मग तुम्हाला समजेल त्याच्या आतमध्ये काय चाललंय, किती मोठं युद्ध चाललंय. आणि तरी सुद्धा तो आपल्याला ह्या परिस्थितीत सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न तरी करतोय. एकदा बघा म्हणजे समजल, कळलं?